राज्यात सर्वत्र सध्या बीड प्रकरणाची चर्चा होत असताना यामागे तिथल्या राखेची आणि त्यावरून होणाऱ्या अनैतिक गोष्टींची चर्चा सुरू आहे. अशातच आता पुन्हा एकदा रेती माफियांची सुद्धा चर्चा होताना दिसते. यापूर्वी अवैधरित्या वाळू उपसा केल्याची अनेक प्रकरणं उघडकीस आलेत. सोबतच नदीपात्रालगतच्या माती उत्खननाचे प्रकार सुद्धा घडलेले आहेत. कराडमध्येही कृष्णा नदीपात्रालगतची माती अवैधरित्या उत्खनन करताना उघडकीस आलंय. नियमबाह्य पद्धतीनं या ठिकाणी अवैध मातीचा उपसा केला जात असल्याचं समोर आल्याने प्रशासन याकडे कानाडोळा करतोय का, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित राहतोय. माती उत्खनन करणाऱ्यांकडे कोणता परवाना आहे? परवाना असेल तर नियमानुसार ही माती उत्खनन केली जाते का, किंवा परवाना नसतानाही माती उपसा कसा केला जातोय, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. यामुळे प्रशासन योग्य पद्धतीने याकडे लक्ष देऊन माती उपसा करणाऱ्यांवर कठोर कारवाई करणार का, हा सवाल पर्यावरण प्रेमींकडून उपस्थित केला जातोय.
अवैध रेती उत्खननाचा विषय महाराष्ट्रामध्ये गंभीर विषय आहे. यामागे सुद्धा या प्रकरणावरती अनेक वेळा चर्चा घडलेली आहे. मात्र अनेक ठिकाणी नदीपात्रालगतची माती उत्खनन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या बीडमधलं राजकारण तापलेलं आहे. या राजकारणामागे तिथल्या राखेचा सुद्धा उल्लेख केला जातो, कारण की त्यानुसार त्या राखेच्या माध्यमातून अनेक गुन्हेगारी क्षेत्रातील माणसं या व्यवसायामध्ये आलेले आहेत आणि ते या व्यवसाय करत असताना त्यामध्ये वेगवेगळे गुन्हे घडलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी नदीपात्रातील रेती उत्खननाचा प्रश्न मोठा गंभीर होता. यावरती प्रशासन देखील तत्परतेने काम करताना दिसत होतं. मात्र अजूनही काही ठिकाणी अवैधरित्या माती उत्खनन केल्याचे प्रकार समोर येत आहेत. प्रशासनाने या सर्व प्रक्रियेला बंधन घातलेलं असताना, माती उत्खनन करण्यास बंदी घातलेली असताना अजूनही राजरोसपणे माती उत्खनन करण्याचे प्रकार उघडकीस येत आहेत. हे जे पात्र आहे ते कृष्णेचं पात्र आहे, कृष्णा कोयना नदीचं पात्र आहे आणि त्या पात्राच्या शेजारीच हे अवैधरित्या माती उत्खनन केलं जात आहे. प्रशासन याकडे कानाडोळा करतंय का, अशा अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. मात्र या उत्खननाच्या मागे नक्की कोण आहे, प्रशासन याकडे का दुर्लक्ष करतोय, हाच प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. अभयकुमार देशमुख, Shreshth Maharashtra, Karad.